सावधान चंद्र
नमस्कार मंडळी, मी राजन साळगावकर आणि राजन साळगावकर एकशे आठ या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत.
कळलं का? मला सावध करण्याचं ठिकाण
बांबुळी येथे श्री कलेश्वर दशावतारी नाट्य मंडळाचा मुक्त झाली भानुमती हा नाट्यप्रयोग आयोजित केला होता.
ज्यांनी देव दुर्योधनचं गुरुत्व स्वीकारिलं तेच देवगुरु बृहस्पती आणि त्यांचाच पुत्र व्यतिपात.
त्या नाट्यप्रयोगातील हा तुमच्यासाठी काहीसा भाग घेऊन मी आलो आहे. हा भाग तुम्ही पूर्ण बघा आणि मला कमेंट करून जरूर सांगा की हा भाग तुम्हाला कसा वाटला ते.
तरी सध्या माझ्या मार्गात येऊन सावधानतेचा इशारा देण्याचं कारण
कारण तूच आहे, कारण मातेचा चौर्य कर्म तू केलंय, माझ्या पितृदेवतेचा अपमान तू केलाय.
काय केलंय मी? कोणता?
ज्याप्रमाणे मातेला तू पळून इथं आणलं त्याचा शासन घडवण्यासाठी मी इथं आलोय.
हा बाबा रे, शासन करण्यासाठी केवळ न्यायाचा तराजू आज्ञा हवा असतो तर त्याच्यासाठी सक्षम व्यक्ती हवी. तू सक्षम आहेस?
पूर्णतः हे प्रश्न आणि उत्तराची हे वेळ वेळ नव्हे, कारण मी पितृदेवतेचा आज्ञांकित आहे.
मग माझा काही प्रश्न आहे. हा, म्हणजे होय,
जिथं कुठं चंद्र मिळेल त्याला माझ्या चरणाजवळ घेऊन ये.
हा, मी तुझ्या बापाचा नोकर नव्हे, कळलं का? आता राहिला प्रश्न, मी जर काही केलं हे तुझ्या मतानं अनुचित आहे का?
होय.
आहे. मग यात कदाचित तू जर का माझ्या जागी असतास तर तू गुरुचा शब्द पायदळी तुडवला असतास का?
हे चंद्रदेव, तू मला तुझ्या जागी ठेवतोय.
होय
अरे ज्याप्रमाणे तुझी गुरुदेवता होती त्या गुरुचा शब्द तू पाहिजे तुडविला नाही, त्याबद्दल मी काही बोलणार नाही.
होय. मग तू मगा म्हणालास की याबद्दल मला संशय आहे, मग आता जर का तो संशय दूर झाला असेल चालतं.
जाणार नाही. जर तू येत नसशील तर या क्षणाला तुझ्या मुसक्या बांधून घेऊन जाणार आहे.
ए, कुणाच्या मुसक्या, कुणाच्या मुसक्या?
तुझ्या तुझ्या
बाबा रे, जे तुझ्या बापाला शक्य झालं नाही ते करण्याचं धाडस करतोय. लक्षात घे, चंद्र नेत्रा समोर आहे.
अरे कुणी असू दे, त्याची पर्वा मला नाही. ज्या अर्थी माझ्या मनात जी भावना वावरते त्या चंद्राला इथून घेऊन जाणार म्हणजे घेऊन जाणार.
भावनेच्या आड लावून स्वतःचा स्वार्थ पूर्ण करण्याचा प्रयत्न करतोय. लक्षात घे, चंद्र नेत्रा समोर आहे.
मग चंद्र आव्हान देतोय तुला, तुला देतोय.
तू मला आव्हान देत असशील, नाईलाज माझा होईल. बाबा मनाची देवता म्हणजे चंद्र देवता. तुझ्या मनावर तुझ्या मी गाजवतोय लक्षात असेल या.
ए, मान्य आहे मला. मग या क्षणाला मला सुद्धा माहित आहे माझ्या मनावर कोणत्या प्रकारे तुझी सत्ता तू गाजवतोय.
अधम करण्या, अधम करण्या, विजय करिया समय विजयती गर्व तुझा झाला. समय विजयती, समय विजयती, समय विजयती गर्व तुझा झाला. अधम गुजी करण्या विजय करिया क्षणा. अधम गुजी करण्या, अधम गुजी करण्या, अधम गुजी करण्या विजय करिया क्षणा. सम विजय हा मानसी तुमरी. सम विजय हा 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 मानसी तुमरी. सम हे विजयती गर्व तुझा झाला. नाही सोडणार. सम हे सम हे विजयती गर्व तुझा झाला. अधम गुजी करण्या विजय करिया क्षणा. आ माझ्या नायका रे, खलनायका रे, माझ्या नायका रे, खलनायका रे, पुन्हा येईल शब्द तयाचे आज खरे रे. कलेश्वराची सेवा करण्या पुन्हा तुझ्या मला चौथ्या पिढीचा कलश दार सज्ज झाला. आला छाती दादा माझा, आला छाती दादा, आला छाती दादा माझा, आला छाती दादा, माझ्या नायका रे, खलनायका.
काय झालं?
हे उद्भूत, आतापर्यंत तुझ्या नावे झालं ते तू केलंस.
हा? हा.
आता चंद्र तुला काय करतो?
काय करणार आहेस?
तुझ्या नाशासाठी सहस्त्र बाणाची योजना करतो. देवर्षी प्रणाम.
तर तो तुझ्या तू तुझ्या गुरूंजवळ गेला होतास गुरु दक्षिणा देण्यासाठी.
होय. हा.
तुझ्या गुरूंनी यांच्यापर्यंत पाठविलं. तिथं जो काही प्रसंग घडला त्यामुळं तुझी गुरुदेवता आणि तू क्रोधिष्ठ झाला होता.
हो.
जेवढे तुम्ही क्रोधिष्ठ झाला होता तेवढे तुम्ही दोघे जण व्यतीत झाला होता, हो ना?
मग त्यापासूनच याचा जन्म झाला. याचा दुसरा बाप तू आहे. तुझा दुसरा बाप
आवडलं नाही?
हो
रोज तू दुसरा बाप याचा.
पितृदेवते चुकलं माझं,
शेवटी का असेना तुझी तुला जागा कळली.
मी जागेवर ना
जागेवर राहणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, हे जर का वेळेवर आले नसते एक तरी मन मारणार होत. नशीब तुझा बलवंतर, पाप या नात्यानं मी सुद्धा तुझा देणं लागतो. अर्थात जा, दिला तुला जीवदान, दिला तुष्टम कल्याण मस्त.
काय मग येतोय.
काय झालं तुला?
विचार वाढू लागले.
आणि विचार, हा मोठा विचार आहे.
होय, विचारत कसे
हा
हवी तशी जागा कळली नाही.
माते विचार महत्वाचे. होय होय, कारण ज्यावेळी माझा हा हा ज्यावेळी माझा जन्म झाला, माझी पितृदेवता म्हणजे बृहस्पती यांचा वरदहस्त माझ्या मस्तकी आला, त्यावेळी माझा हा देह शांत झाला.
माझ्या माझ्याजवळ बघून बोल. हा हम्म हा हा
पण त्याच वेळी अग्नीला पेटलेला हा जठराग्नी आणि त्या जठराग्नीचं अजूनही सांत्वन झालेलं नाही.
चंद्रदेव, अरे युद्ध करताना घाबरत नव्हतास, पण आता का घाबरतोय?
हा हा वर्षाव करतोय शब्दांचा.
नाही, अस्त्र आहे, यातच खरी मजा आहे.
हा मजा कसली?
हा, पण पितृदेवते विचार, माझ्या भूक, माझी भूक कशी भागणार आहे?
तथास्तु तथास्तु तथास्तु.
काय?
तुझ्या भुकेचं शांतवन होणार आहे. स्नान दान पुण्यकर्म करून, स्नान दान पुण्यकर्म करून एखाद्या व्यक्तीनं जर का सजीवनात पुण्य प्राप्त केली असेल, जनतेच्या हितार्थ सुखार्थ ती जर का दान केली असेल, त्यावेळी तुझ्या भुकेचं शांतवन होईल.
हा हा, मग जर का असं असेल तर माझ्या इच्छेपूर्तेसाठी येतोय. माते
ती जबाबदारी.
देवर्षी, इच्छा आपले रस्ते, विचार आपले सत्य आहे. तेव्हा ज्या माझ्या गुरुचा आणि माझा भांडण झालं, तो जरी वाद झाला असेल तरी भांडणे तत्वा तत्वाच होत.
हा हा
अर्थात ब्रह्मवाणी अभंग आणि अभंग आहे, ते काल परत्वे सुद्धा केव्हाही भंग पावणारे नव्हे. माझ्या गुरुनं मला शाप दिला की केव्हा चंद्र मानव कोटीत जन्म घेईल, शाप सत्य होईल. पण या युगात मुळीच नाही.
कारण
पुढे येणाऱ्या द्वापार युगाच्या ठाई एक नर जन्माला येईल. विश्वात त्याला धनुर्धारी पार्थ म्हणून त्याची गणना केली जाते. कालांतरानं सुभद्रेशी त्याचं लग्न होईल. त्याच्या मिलनातून जो पुत्र जन्माला येईल तो चंद्र अंश रूपी असेल, तो प्रतिचंद्र असेल. विश्वात त्याला अभिमन्यू, अभिमन्यू, अभिमन्यू या नावाने ओळखला जाईल.
कारण हा
दुसरा शाप, मानव कोटीत जन्म घेतल्यानंतर चंद्र कपटानं मारला जाईल, तोही शाप सत्य होईल.
हा.
कौरव पांडवांचं महाभारती युद्ध होईल.
हा भाग तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून जरूर सांगा.
पिता आपला स्वाभिमान अभिमानाच्या
माझ्या चॅनलवर कोण नवीन असेल तर त्याने माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा.
अनेक अक्षौहिणी सैन्य केवळ भीष्माचार्यांनी रचलेलो अशा चक्रव्यूहात प्रवेश करेल.
माझे व्हिडिओ पूर्ण बघून मला सपोर्ट करता त्याबद्दल आपल्या मनापासून धन्यवाद.
अति अर्धरथी अति रथी याच्याशी युद्ध करून चंद्ररूपी अभिमन्यू चक्रव्यूहात प्रवेश करेल.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय सर्वांना. Bye bye.